अचानक आलेल्या मुसळधार पावसाने शहरात जनजीवन विस्कळीत. विजांचा कडकडाट, झाडांची कोसळणारी भीषण गर्जना. अहिल्यानगरमध्ये आज दिनांक 18 मे रोजी सायंकाळी अहिल्यानगर शहरावर निसर्गाने रौद्ररूप धारण करत धडकी भरवणारा पाऊस कोसळला. काही क्षणात आकाश काळवंडलं, विजांचा भयानक कडकडाट झाला आणि नगरकरांच्या अंगावर अक्षरशः शहारे फुलले. कापड बाजार, Sarjepura, Maliwada, bus stand, Delhi gate या गजबजलेल्या परिसरात पावसाच्या तडाख्याने रस्ते नदी सदृश्य बनले. अनेक वाहनं पाण्यात अडकली. पादचाऱ्यांची चिखलात फसलेली धडपड पाहून भयावहतेची कल्पना येते. काही ठिकाणी झाडं असा आवाज करत कोसळली की क्षणभर भूकंपाचा भास होऊ लागला. सावेडी परिसरात एकाच वेळी वीज गेली, झाडं कोसळली आणि संपूर्ण परिसर अंधारात बुडाला. लोक जीव मुठीत घेऊन घराकडे धावू लागले. काही भागांमध्ये झाडांच्या फांद्या वीज तारांवर आल्याने ठिणग्या उडाल्या. त्यामुळे लोकांची धडधड वाढली. प्रशासन अजूनही हालचाल करताना दिसत नाही आणि नागरिक भीतीच्या सावटाखाली रात्रीचा सामना करत आहेत. हवामान विभागाने पुढील 24 तास सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
उभे ठीक आहे, चल येतो मी.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.